ओबीसी शिष्टमंडळ आज सरकारच्या भेटीला जाणार नाहीये. जी काही चर्चा करायची आहे ती उपोषणस्थळी येऊन करावी, ओबीसी उपोषणकर्त्यांनी भूमिका घेतलेली आहे. तर ओबीसी उपोषणकर्ते laxmanhake दहा वाजता आज पत्रकार परिषद घेत आहेत, त्यामुळे या पत्रकार परिषदेत ते काय बोलणार याकडे पण सगळ्यांचं लक्ष आहे.
शिष्टमंडळ आम्ही पाठवलेलं नाही. काल मी मंत्री महोदयांसमोर बोललो होतो की आम्ही शिष्टमंडळ, आमची इथली लोकलची बॉडी आहे संयोजन समिती, ही संयोजन समिती निर्णय घेईल. आमच्या सगळ्यांचा आणि संयोजन समितीचा निर्णय असा झालेला आहे की आम्ही असे शिष्टमंडळ न पाठवण्याचा निर्णय घेतला. पर्याय आम्ही फक्त एवढंच म्हणतोय की आमचे हक्क आणि अधिकार कसे बाधित होत नाहीत हे शासनानं आम्हाला सांगावं. साधी सिंपल आमची लाईन आहे पहिल्या दिवसापासून. कारण शासनाकडून तसा कुठल्या प्रकारचा फॉलोअप आलेला नाही. मंत्री महोदय आले, भेटले आणि गेले निघून. याच्यापेक्षा शासन सिरियस आहे असं वाटत नाही.
तर जी काही चर्चा करायची आहे ती उपोषणस्थळी येऊन करावी, ओबीसी उपोषणकर्त्यांनी भूमिका घेतलेली आहे. तर ओबीसी उपोषणकर्ते laxmanhake दहा वाजता आज पत्रकार परिषद सुद्धा घेत आहेत. गौरव साळी आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. गौरव, ओबीसी शिष्टमंडळ आज सरकारच्या भेटीला जाणार नाहीये, जी काही चर्चा करायची आहे ती उपोषणस्थळी येऊन करावी असं त्यांचं म्हणणं आहे. काय घडामोडी घडतायत?
खरंय गुरुप्रसाद, ओबीसी उपोषणकर्ते laxmanhake यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. काल त्यांची भेट जी आहे ती सरकारच्या शिष्टमंडळाने घेतली होती आणि सरकारच्या शिष्टमंडळाने त्यांना चर्चेसाठी आज मुंबईला बोलवलं होतं. मात्र माझं उपोषण सुरू आहे, मी जोपर्यंत माझी मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मी उपोषण मागे घेणार नाही असा पवित्रा जो आहे तो दोन्ही उपोषणकर्त्यांनी घेतला होता. मात्र आमचा चर्चेसाठी नकार नाहीये, आम्ही आमचं शिष्टमंडळ जे आहे ते चर्चेसाठी पाठवू असं या उपोषणकर्त्यांनी म्हटलं होतं. मात्र आज ओबीसी उपोषणकर्त्यांनी आपलं शिष्टमंडळ पाठवण्यासाठी नकार दिलेला आहे. आज मुंबईमध्ये कॅबिनेट मीटिंग होत आहे आणि त्यासाठी ओबीसीचं शिष्टमंडळ जे आहे पाच सदस्यांचं हे जाणार होतं. मात्र या शिष्टमंडळाने आज जाण्यास नकार दिलेला आहे. जी काही चर्चा करायची असेल तुम्ही ती त्या उपोषणस्थळी या आणि या ठिकाणाहून तुम्ही चर्चा करा, आमच्या चर्चेला बिलकुल नकार नाहीये, परंतु आम्ही मुंबईला येणार नाही, तुम्ही आमच्या उपोषणस्थळी या आणि आमची जी काही आमच्यासोबत जी काही चर्चा करायची तुम्ही या ठिकाणी करा असं या उपोषणकर्त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान दहा वाजता आज ओबीसी नेते laxmanhake यांची पत्रकार परिषद होणार आहे, त्यामध्ये ते काय भूमिका मांडताय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गुरुप्रसाद.
निश्चित गौरव, तुम्ही सोबतच राहा. पुढची पण एक महत्त्वाची बातमी, त्याच्या अपडेट्स तुमच्याकडून घ्यायचे आहेत. मनोज जरांगेंचा पुन्हा राज्य सरकारला इशारा बघायला मिळतोय. आम्हाला हलक्यात घेऊ नका, तेरा तारखेनंतर कळेल काय कमवलं आणि काय गमावलं. मनोज जरांगेंकडून सरकारला तेरा जुलैपर्यंतचा अल्टिमेटम बघायला मिळतोय. तर मनोज जरांगे पाटील यांचा पुन्हा एकदा राज्य सरकारला इशारा बघायला मिळतोय. आम्हाला हलक्यात घेऊ नका, तेरा तारखेनंतर कळेल काय कमवलं आणि काय गमावलं असं मनोज जरांगे म्हणतायत. मनोज जरांगेंकडून सरकारला तेरा जुलैपर्यंतचा अल्टिमेटम दिले आहे.
ती ती तेरा तारखेपर्यंत मी थांबतोय. काय गमावलंय, काय मिळवलंय हे समाजाकडं लेखाजोखा आहे. परंतु आता आशापोटी तेरा तारखेपर्यंत बसला, मग काय गमावलंय तेरा जुलैच्या नंतर सांगता येईल आणि कोणाकोणाला गमवायला बी लावायचं हे बी तेरा तारखेला सांगता येईल.
पुन्हा एकदा जाऊया, आमचे प्रतिनिधी गौरव साळी आपल्यासोबत आहेत. गौरव, एकीकडे आपण पाहिलं होतं मागच्या आठवड्यात मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू होतं, त्यानंतर आता मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा राज्य सरकारला इशारा दिलेला आहे.
खरं आहे, आपण जर पाहायला गेलं तर मागील आठवड्यामध्ये मनोज जरांगे पाटलांचं आठवडाभर उपोषण चालू होतं. सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी त्यांनी आठवडाभर उपोषण केलेलं आहे. त्यांचं उपोषण जे आहे ते सरकारच्या शिष्टमंडळाने अंतरवाली सराटीतून स्थगित केलेलं आहे. सध्या ते संभाजीनगरला उपचार घेत आहेत. मात्र त्यांनी आज पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलेला आहे. जे काही करायचं आम्ही ते तेरा जुलैनंतर करू असं मनोज जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. आपण जर पाहायला गेलं अमित, तर वारंवार सरकारने जरांगे पाटलांना आश्वासन दिलेले आहेत. त्यांचं यावेळी चौथं आमरण उपोषण होतं, म्हणजे तीनदा यापूर्वी त्यांनी उपोषण केले, मात्र त्यांची मागणी जी ती अद्यापर्यंत पूर्ण झालेली नाहीये. त्यामुळे जरांगे पाटील सध्या आता
निश्चित गौरव, त्यामुळे तर सरकार सुद्धा काय भूमिका घेतं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.